नमस्कार, मी विक्रांत शंखे, महाराष्ट्र जीवन न्यूजमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज राज्यभरामध्ये नव्हे तर देशभरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये चर्चिले जाणारं मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी जरांगे पाटील यांच्या नेतृत्वामध्ये जे आंदोलन सुरू आहे, तर ती पदयात्रा आणि ते आंदोलन आता लोणावळ्यामध्ये पोहोचले आणि मी लोणावळ्यामध्ये आहे. तुम्ही माझ्या पाठीमागं पाहू शकता, मोठ्या संख्येनं मोठ्या प्रमाणात या ठिकाणी मराठा आंदोलक मिळेल त्या वाहनामध्ये, त्यांच्याकडे जी सोय असेल त्या वाहनामध्ये या ठिकाणी आलेले आहेत. आम्ही आजूबाजूला फिरून पाहिलं, अतिशय चोख अशी जेवणाची, राहण्याची वगैरे त्यांच्या त्यांच्या स्तरावर व्यवस्था त्यांनी केलेली आहे. लोणावळा येथून ते पुढे मुंबईकडे आगेकूच करतील. जितकं आम्ही या ठिकाणी मराठा आंदोलकांसोबत चर्चा केली आणि जितकं काही आम्हाला जाणवलं, तर यावरून हे लक्षात येते की आरक्षण मिळवण्यासाठीचा त्यांचा अतिशय ठाम असा निर्धार आहे आणि सरकारची मानसिकता काही जरी असली तर आम्ही पाठीमाग हटणार नाही असं सुद्धा मराठा आंदोलकांचं या ठिकाणी जे काही आहे ते निर्धार या ठिकाणी दिसून येतो. महाराष्ट्र जीवन न्यूजच्या माध्यमातून वार्तांकन करत असताना सोबत सोबत आम्हाला महाराष्ट्र जीवन न्यूजची एक भूमिकासुद्धा मांडायची आहे की मराठ्यांचा हा जो काही लढा आहे तो शेवटी संवैधानिक पद्धतीनं आणि त्यांच्या न्याय हक्कासाठी लढा आहे. हा संवैधानिक पद्धतीनं आणि त्यांच्या न्याय हक्कासाठी चालणारा जो लढा आहे, तर हा लढा इथले सो कॉल्ड मेनस्ट्रीम मीडियावाले पूर्ण क्षमतेने कव्हर करताना दिसत नाहीत. तर याच गोष्टीला घेऊन आम्ही या लढ्यासोबत एक बांधिलकी म्हणून महाराष्ट्र जीवन न्यूजच्या वतीनं मराठा आंदोलनाची जी महत्त्वाची जी काही खबर असेल, महत्त्वाची जी काही बातमी असेल ती तुमच्यापर्यंत, सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत आणि याच भावनेने महाराष्ट्र जीवन न्यूजची टीम या ठिकाणी आलेली आहे. मनोज जरांगे पाटील असतील किंवा मराठा आंदोलनाचे जे सगळे काही आंदोलक असतील, तर त्यांच्या भावना प्रकर्षाने, ज्या त्यांच्या अस्सल भावना आहेत त्या महाराष्ट्राच्या नव्हे तर देशाच्या जनतेसमोर मांडण्यासाठी आम्ही काम करत राहू. या ठिकाणी मराठा आरक्षणाचे जे आंदोलक आहेत ते आंदोलक माझ्यासोबत आहेत. तर तुम्हाला प्रश्न आहे की या ठिकाणी नोंदी संदर्भामध्ये बराच गोंधळ सुरू आहे, तर नोंदीबद्दल तुम्हाला एकंदर काय वाटतं?
नोंदीबद्दल आम्हाला एक वाटतंय, आमच्या खापर पंजोबाच्या नोंदी आज तागायत कुणबी म्हणून सापडलेल्या आहेत.
बरं.
त्या गव्हर्नमेंटच्या भूमी अभिलेख खात्यानं आम्हाला डिक्लेअर केलेले आहेत की तुम्ही खापर पंजोबा तुमचे एक कुणबी आहेत. त्यांची वंशावर जुळवून सातबाराचा सर्वे नंबर, गट नंबर जुळवून ऑनलाईन करूनसुद्धा आज तागायत सरकारनं किंवा त्यांच्या SDMनं तिथं थंब देऊन हो प्रमाणपत्र अजून वाटप सुरू केलेले नाही.
अच्छा, म्हणजे सर्टिफिकेट आजपर्यंत इश्यू केलेलं नाही.
आजपर्यंत इश्यू केलेलं नाही.
काय वाटतं
एक बाजूला सरकार म्हणते आम्ही तुम्हाला सर्टिफिकेट तुमच्या ज्यांच्या नोंदी जुळाल्या त्यांना सर्टिफिकेट दिलेले आहे. आम्ही स्वतः ऑनलाईन करून आमच्या गावातल्या भरपूर लोकांनी ऑनलाईन करून पण त्यांचं आजपर्यंत वेटिंग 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 दाखवत आहे. काय सरकारचं काय म्हणणं आहे हे स्पष्ट झालेलं नसल्यामुळे आम्हाला आजपर्यंत इथपर्यंत येण्याची गरज पडली आहे.
बरं, अजून एक दुसरा या रिलेटेड एक प्रश्न विचारतो की बघा, EWSचं जे आरक्षण आहे इकॉनॉमिक विकर सेक्शनचं, ते आरक्षण कुठल्याही मागणीविना, कुठल्याही निवेदनाविना ते दिलेलं आहे.
हां, एका दिवसात दिलेला आहे.
पण आज इतक्या मोठ्या संख्येनं, म्हणजे आजपर्यंत मराठा समाजाचे 52 मोर्चे निघाले आणि त्याच्यानंतर हा मोठा लढा जरांगे पाटील साहेब यांच्या नेतृत्वामध्ये होताना दिसत आहे, तरीही सरकार अशा प्रकारची एक मानसिकता ठेवून आहे, असं याबद्दल तुम्हाला काय वाटतं? या मानसिकतेबद्दल तुम्ही काय भाष्य कराल?
सरकारची मानसिकता तशी आरक्षण देण्याची नाहीच मराठ्यांना.
बरं,
त्यामुळे जरांगीच्या दादांनी जो मुद्दा उपस्थित केला आहे लढा यो कुणबीसाठी, तो अतिशय योग्य आहे. आणि मराठा हा समाज पहिले कुणबीच होता, त्याच्यानंतर त्याला सुधारित शब्द हा शेती आला. त्याच्यामुळे जरांगे दादांचा हा जो लढा आहे तो योग्यच आहे व आम्हाला कुणबीचं आरक्षण हे मिळालंच पाहिजे.
तर आता शेवटचा प्रश्न तुम्हाला विचारतोय की लोणावळ्यापर्यंत हे आंदोलन आलेलं आहे, मुंबईमध्ये सुद्धा तुम्ही जाणार आहात, तर याच्या पुढची दिशा आता जरांगे पाटील तर ठरवणारच आहेत, पण तुमची मानसिकता काय आहे, कुठपर्यंत लढा घेऊन?
जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत माघार कुठल्याही परिस्थितीत माघार नाही. भले 1 महिना लागो, 4 महिने लागो, दिल्लीसारखे 6 महिने लागले तरी हरकत नाही.
आम्ही मनोज जरांगे पाटलाच्या मागे, आम्ही माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या सोबत आहेत.
हां, आम्ही मनोजदादा जरांगे यांच्या शब्दात ठाम आहे.
किती दिवस लागले तरी चालतील. आम्ही आमच्यासोबत आमचं जेवणाचं साहित्य सगळं सर्व आमचे पिकअप भरून आम्ही सोबत आणले.
जे लागेल ते 6 महिन्याच्या सोबत
अजून 2-3 महिने खायला पियाला पुरल एवढं आम्ही घेऊन आलो आहेत. आणि मुंबई इथं जोपर्यंत आम्हाला आरक्षण भेटत नाही तोपर्यंत आम्ही मनोजदादा जरांगे यांच्या पाठीमागे आहोत.
कमी पडलेली रसद सुद्धा गावाकडून याला तयार आहे.
तर तुम्ही पाहू शकता या ठिकाणी सरकारवर मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलकांचा रोष आहे आणि हा रोष असणं साहजिक आहे. संकल्पनात्मक स्पष्टता आपण ज्याला म्हणतो ती यांच्याकडे आहे. कुणबी प्रमाणपत्रांच्या नोंदी सापडलेल्या असून सुद्धा ते प्रमाणपत्र का वितरित केले जात नाहीत, हा यांचा महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी आंदोलकांनी उपस्थित केलेला आहे. पाहत रहा महाराष्ट्र जीवन न्यूज. मराठा आंदोलनाच्या महत्त्वाच्या अपडेट तुमच्यासमोर तुमच्या कडे पोहोचवण्याचं काम आम्ही करणार आहोत. मी विक्रांत शंके, महाराष्ट्र जीवन न्यूजसाठी कॅमेरा पर्सन आदित्य वसाळेसह लोणावळा.